आता लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणीचा हे 12वा हप्ता हे उद्याच लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर खरंच त्या लाडक्या बहिणीला हे 12वा हप्ता मिळणार का? तर लाडक्या बहिणीने हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणीनं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल की कोणत्या लाडक्या बहिणीला हे पैसे मिळणार, कोणत्या तारखेला मिळणार, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेला आहे. खरं तर सध्या लाडक्या बहिणी योजनाच्या पात्र लाभार्थी या योजनाच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. लाडक्या बहिणी बघा, आता तुम्ही सुद्धा 12व्या हप्त्याची ही वाट बघत असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनाचा ही जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की 12वा हप्ता हे कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतो या संदर्भात आता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट कोणती असणार आहे लाडक्या बहिणी? आता बघा, आता बऱ्याच लाडक्या बहिणीचे असे सुद्धा प्रश्न आहे की आता कधी जमा होणार आहे जून महिन्याचा हप्ता की म्हणजेच की 12वा हप्ता. आता लाडक्या बहिणी बघा कधी जमा होणार आहे. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू झाली. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या दर महिन्याला हे 1500 रुपये दिले जात आहे. आता जुलै 2024 पासून या योजनेचे पात्र महिलांचा लाभ दिला जात आहे. आता जुलैपासून हे महिलांना लाभ दिला जात आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणीच्या खात्यात आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या कालावधीमधील एकूण 11 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणी बघा, आता एकूण लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंट हे 11 हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता मे महिन्याचा हप्ता हा नुकत्याच काही दिवसापूर्वीच पात्र महिलांच्या खात्यात हे जमा करण्यात आलेला आहे. आता महिन्याचा लाभ जून महिन्याचा सुरुवातीला पात्र महिलांच्या खात्यात हे जमा झाला असून आता या योजनाचा लाभार्थी महिलाकडून जून महिन्याचा हप्त्याचे वितरण केले जात आहे. आता हे कधी केले जाणार आहे? आता बघा, लाडक्या बहिणीसाठी आता महत्त्वाची बातमी आहे, खूप आनंदाची बातमी मोठी आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, खरं तर मे महिन्याचा लाभ हे जून महिन्यात मिळाला असल्याने जून महिन्याचा हप्ता आधी मिळणार हे मोठे सवाल आहे. आता बघा, जून महिन्याचा हप्ता ही जून महिन्यातच मिळणार की जुलै महिन्यात मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनात उपस्थित राहणार आहे. आता लाडक्या बहिणींनो बघा, पण मीडिया रिपोर्टवर जर आपण विश्वास ठेवला तर मीडिया रिपोर्ट म्हणत आहे की आता जून महिन्याचा हप्ता ही जून महिन्यातच लाडक्या बहिणीच्या हे खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींनो बघा, उद्या परवा म्हणजेच की तुमच्या बँक अकाउंटवर हे 28-27 तारखेपर्यंत हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणीचा हे जून महिन्याचा 12वा हप्ताही दिला जाऊ शकतो असे दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलेले आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, म्हणजेच की आज उद्या परवा तुमच्या बँक अकाउंटवर कधीसुद्धा लाडक्या बहिणीचे हे पैसे मिळू शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही नक्कीच आपलं बँक अकाउंट चेक करून घ्या. आता लाडक्या बहिणींनो बघा, पण या संदर्भात अधिकृत माहिती अजूनसुद्धा हाती आलेली नाही आहे. यामुळे जून महिन्याचा लाभ हे या महिन्याच्या शेवटी मिळतो की जुलै महिन्यात दिले जातो हे आपल्याला पाहण्यासारखं राहणार आहे. लाडक्या बहिणींनो बघा, आता 1500 रुपये जमा होणार की 2100 रुपये जमा होणार? बऱ्याच लाडक्या बहिणी आपला असे सुद्धा क्वेश्चन्स करत आहे, प्रश्न करत आहे की आता दादा मला सांगा की मला 1500 मिळणार की 2100 रुपये मिळणार, 2100 रुपये कोणत्या महिन्यापासून मिळणार? आता लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणीला हे 2100 रुपयेचा लाभ द्यावा असे म्हटले होते. मात्र महायुती सरकारने स्थापित होऊन आता बऱ्याच दिवस झाले आहे, तरीही या संदर्भात जे का सकारात्मक निर्णय होऊ शकलेला नाही आहे. म्हणजे की लाडक्या बहिणी बघा, आता जे का तुम्हाला हप्ता येणार आहे ते सुद्धा तुम्हाला 1500 रुपयेच येणार आहे. म्हणजे की आता बघा, पुढच्या आठवड्यात लाडक्या बहीण योजनाचा लाभार्थ्यांच्या खात्यात सुद्धा आता 1500 रुपये जमा होतील असे सांगण्यात येत आहे. आता बघा, जून महिन्याचं संपायला काही 8 दिवस राहिलेले आहे, म्हणून आता या शेवटच्या दिवसात कधीही महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात असा दावा केला जात आहे. पण 21 रुपयासाठी लाडक्या बहिणींना आणखीन काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही अजूनसुद्धा तुमच्या बँक अकाउंट चेक केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की तुम्हाला या 8 दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर लाडक्या बहिणीचे हे पैसे जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टने वर्तवली आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.